मंडळी, प्रथमतः रॉयल नाद या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील हिंदुस्थानातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे, हींदकेसरी पुसेगाव मैदान. आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये चांगल्याच लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या. एकूण गट पार पडले 100. आजच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आताच सेमीच्या चिठ्ठ्या लॉट काढण्यात आले हींदकेसरी पुसेगाव या मैदानातील. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मथुर 1001, रायफल 8181, त्यानंतर घरनिकीचा राजा अर्जुन, बाक्याडॉन आणि घोडचा सर्जा हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर डिटेलमध्ये माहिती जाणून घ्या. पहिल्यांदा चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि त्यानंतर व्हिडिओला एक लाईक करा. तर बघूया आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये टॉप नामांकित नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे, लढती कोणत्या सेमीमध्ये बघायला मिळेल, सविस्तर बघूया. तर चला मग. तर मंडळी, आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बाक्याडॉन आणि हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 6 मध्ये पळाले. गट क्रमांक 6 मध्ये पळाले. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि आता सेमीच्या चिठ्ठ्या लॉट काढण्यात आल्या. त्यानुसार सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 9 वरती हींदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकासूर आपल्याला पाहताना दिसणार आहे. आजच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 9 वरती. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतच बादशाह मथुर 1001 आणि सुंदर उर्फ कॉकटेल गट क्रमांक 39 मध्ये पळाले. आता सेमीच्या लॉट काढण्यात आले. त्यानुसार सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वरती मथुर 1001 आणि सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला पाहताना दिसणार आहे सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वरती. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा हींदकेसरी अर्जुन सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 3 वरती आपल्याला पाहताना दिसणार आहे आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रायफल 8181 आणि कळंबीचा शंभो आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये एकत्र पळाले. सुंदर अशी गाडी पळाली गटाला गट क्रमांक 2 मध्ये आणि आता सेमीमध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 9 वरती पळताना दिसणार आहे. घरनिकीचा राजा विरुद्ध रायफल 8181 सेमीमध्ये आपल्याला आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये जबरदस्त लढत बघायला मिळणार. तास क्रमांक 3 वरती राजा आहे आणि तास क्रमांक 9 वरती रायफल 8181 आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सर माळकर यांचा हींदकेसरी सर्जा, सर्जासोबत आज लक्ष पळाला. सर्जाने लक्ष गट क्रमांक 9 मध्ये पळाले आणि त्यानंतर सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 9 वरती पळताना दिसणार आहे. तर मंडळी, आजच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये प्रत्येक सेमीमध्ये चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणार. गटाला तर चांगलाच लढती बघायला मिळाल्या. तर तुम्हाला काय वाटतं, काही सेमीमध्ये चांगलाच लढती बघायला मिळणार, कोण मारेल त्यामध्ये बाजी? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.